अनेकांना उत्सुकता आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार का?
मुंबईच्या राजकारणात पुन्हा एकदा सत्तेच्या खेळीला रंग चढतोय आणि हा रंग आहे केशरी भगव्याचा. ठाकरेंची शिवसेना आणि राज ठाकरे यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजेच मनसे हे दोन भाऊबंध पक्ष एकत्र येणार का? हा प्रश्न सध्या मुंबईपासून मराठवाड्यापर्यंत, गल्ल्यांपासून गलियारांपर्यंत चर्चेचा विषय ठरलाय. एप्रिल महिन्यात राज ठाकरेंनी एका मुलाखतीत सहज उल्लेख केला, युती का नाही? आणि तेव्हापासून दिल्लीपासून दादरपर्यंत चर्चा पेटल्या. त्यानंतर उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत यांनी युतीसाठी उघडपणे होकार दिला. महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही तयार आहोत असं आदित्य ठाकरे ठामपणे म्हणाले. तर राऊतांनीही सांगितलं की राजकीय गरज असल्यास शिवसेना मनसे एकत्र येऊ शकतात. मनसेकडून मात्र अद्याप औपचारिक प्रतिसाद नाही. राज ठाकरे यांनी नंतर स्पष्ट केलं की माझ्या वक्तव्याचा अर्थ प्रत्येकानं वेगळाच घेतला आणि त्यांच्या पक्षातील नेत्यांनीही स्पष्ट केलंय की योग्य वेळी राजसाहेब योग्य निर्णय घेतील. या अनिश्चिततेमुळेच ही राजकीय चर्चा आता एका थरारक सस्पेन्ससारखी झाली आहे. कोणी म्हणतं हा फक्त दबाव टाकण्याचा खेळ आहे, काही म्हणतात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मराठी मतांचं एकत्रीकरण हाच उद्देश आहे. पण प्रत्यक्षात हे युतीचे बोलणे कुठपर्यंत पोहोचलंय याचा ठोस पुरावा अजूनही समोर आलेला नाही. जर ही युती झाली तर मुंबई, ठाणे आणि नाशिकसारख्या शहरी भागात मराठी मतांची मोठी एकजूट होऊ शकते. भाजपसारख्या विरोधकांना त्याचा मोठा फटका बसेल. पण राज ठाकरे यांच्या मनातील खऱ्या भूमिका काय आहेत? ते उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वावर तयार आहेत का, की त्यांच्या मनात अजूनही स्वतःचा वेगळा मार्ग ठेवायची इच्छा आहे? गोपनीय सूत्रांच्या माहितीनुसार मागील काही आठवड्यात काही वरिष्ठ नेत्यांनी मातोश्री आणि राज ठाकरेंच्या निवासस्थानात गुप्त बैठका घेतल्याचं समजतंय. याचा अर्थ काहीतरी निश्चित हालचाल सुरू आहे. पण हे मिलन प्रत्यक्षात येईल की फक्त मार्केटिंग पुरतं मर्यादित राहील हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. शिवसेना मनसे युतीचं गणित सध्या अर्धवट सुटलेल्या कोड्यासारखं आहे. सगळीकडे उत्सुकता आहे, पण स्पष्ट रूप नाही. आदित्य ठाकरे, संजय राऊत उत्साहात आहेत, पण अंतिम निर्णय राजसाहेबांचाच असणार हे मात्र स्पष्ट आहे. आता सर्वांचे डोळे लागलेत राज ठाकरे यांच्या पुढील निर्णयाकडे. युतीच्या वाटेवर राज ठरणार तेच. Bureau report, Maharashtra news 24.